अमरावतीतल्या महिला महाविद्यालयातर्फे संक्रांत उत्सव 2024 या शीर्षकांतर्गत जिल्हास्तरीय महिला उद्योजक मेळाव्याचं आयोजन केलं आहे.
अमरावतीतल्या महिला महाविद्यालयातर्फे जिल्हास्तरीय भव्य उद्योजक मेळावा 10 आणि 11 जानेवारीला सकाळी 9 ते रात्री 9 या वेळेत आयोजित करण्यात येतोय. महिला उद्योजकांना सामाजिक आर्थिक हातभार लावणे, त्यांच्या उद्योगांना शहरामध्ये प्रतिष्ठा प्राप्त करून देणे, उत्पादित वस्तूंच्या विक्रीकरता व्यासपीठ उपलब्ध व्हावे या हेतूनं गृह अर्थशास्त्र विभागातर्फे जिल्हास्तरीय मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं आहे. संक्रांत हा आपल्या maharashtraचा महत्त्वाचा सण मानला जातो. याच निमित्त गृहिणींकरता संक्रांतीसाठी आवश्यक असणाऱ्या घरगुती वस्तू, हस्तकलाच्या वस्तू तसंच विविध नाविन्यपूर्ण स्टॉल या उद्योजक मेळाव्यात खास आकर्षण असणार आहेत. स्टॉल बुकिंगची अंतिम तारीख 5 जानेवारी असणार आहे असं सांगण्यात आलं आहे.
महिला महाविद्यालयाच्या वतीनं 10 आणि 11 जानेवारी रोजी जिल्हास्तरीय उद्योजकता मेळावा आयोजित केला जाणार आहे. यामध्ये वेगवेगळ्या बचत गटातील आणि ज्या गृहोद्योजक चालवणाऱ्या महिला आहेत त्यांच्या प्रॉडक्ट्सची विक्रीसाठी म्हणून स्टॉल्स लावले जातील आणि एक मोठा महिलांचं एकत्रीकरण या निमित्तानं केलं जाणार आहे. या निमित्तानं वेगवेगळ्या स्पर्धा देखील महिलांसाठी केल्या जाणार आहेत आयोजित. महिला महाविद्यालय जे नूतन vidharbh शिक्षण मंडळाच्या द्वारे आपण संचालित करतो, त्या नूतन vidharbh शिक्षण मंडळाच्या मार्गदर्शनामध्ये हे आयोजन आपण करतो. जोशी हॉलमध्ये 2 दिवस सकाळी 9 ते रात्री 9 पर्यंत ते राहणार आहे. मी अमरावतीतल्या सर्व महिला भगिनींना या संक्रांतीच्या निमित्तानं शुभेच्छा देताना या उद्योजकता मेळाव्याला भेट देण्याची विनंती करतो व आपल्यासाठी अनेक स्टॉल्स त्या ठिकाणी आहेत. ती खरेदी विक्री आपल्याला करता येईल, पण त्यासोबत ज्या महिला घरोघरी जाऊन वस्तू विकतात त्यांना आपल्याला चांगलं प्रोत्साहन देता येईल आणि एक महिला सक्षमीकरणाचा एक चांगला उपक्रम महिला महाविद्यालय करते आहे आयोजित. याला भरपूर प्रतिसाद द्यावा ही मी विनंती करतो.